नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील गुणाकार या घटकातील दोन अंकी दोन संख्याचा गुणाकार चौकट पद्धत पान नंबर आहे 58 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार चौकट पद्धत. तर याच्या अगोदर आपण एक अंकी दोन संख्यांचा गुणाकार अभ्यासला होता. तर पाहू, प्राणी संग्रहालय पाहायला जाताना प्रत्येक मुलाकडून बससाठी 12 रुपये घ्यायचे आहेत. एकूण 25 मुले जाणार असतील तर किती रुपये गोळा होतील? नंदू म्हणतो, यासाठी 25ला 12न गुणायचं ना? ताई म्हणते, होय, आपण पुन्हा सोयीचे भाग करून चौकट पद्धतीने गुणाकार करू. 25 बरोबर 20 अधिक 5 आणि 12 बरोबर 10 अधिक 2 असे भाग घेऊ. तर या ठिकाणी चौकटीमध्ये आपण ते लिहू आणि गुणाकार करू. 10 10 5 50 आणि 10 0 0 10 2 20. त्यानंतर मग 2ने गुणू. बे पंचे 10, 2 0 0, बे दोन्ही 4 झाले 40. आता या सर्वांची बेरीज करू. 200 अधिक 50 अधिक 40 अधिक 10, तर 0 0 5 आणि 4 9 आणि 1 10, आजचा 1 झाले 2 अधिक 1 3, 300 उत्तर आले. म्हणून 25 गुणिले 12 बरोबर 300 रुपये गोळा होतील. समजलं बालमित्रांनो? आता पुढचे उदाहरण आपण सोडून पाहू. गुणाकार करा 43 गुणिले 23, यामध्ये 43ची फोड करून 40, 40 एकक आणि 3 एकक झाले आणि 23ची फोड करून 20 एकक व 3 एकक. अशा पद्धतीने आता यांचा आपण गुणाकार करू. 20 त्रिक 60, 20 0 0, 20 चौक 80, त्यानंतर 3 त्रिक 9 आणि 3 0 0, 3 चौक 12, 120 आणि 9 झाले. आता या सर्वांची आपण बेरीज करू. 800 अधिक 60 अधिक 120 अधिक 9 झाले 989. तर 43 गुणिले 23 बरोबर 989. या ठिकाणी तिसरे उदाहरण पाहू. 62 गुणिले 13, 62ची फोड करून 60 एकक 2 एकक, 13ची फोड करून 10 व 3 एकक केले. त्याचा गुणाकार करू. 10 2 20, 10 0 0, 10 1 60, 600 झाले आणि 3चा गुणाकार करून 3 2 6 आणि 3 0 0, 3 संग 18, 180 झाले. आता 600 अधिक 20 अधिक 180 अधिक 6 यांची बेरीज करू.
6 6, 8 आणि 2 10, हातचा आला 1, 6 आणि 1 7 आणि 1 8, 806. 62 गुणिले 13 बरोबर 806 असे उत्तर आलेले आहे. पुढचे उदाहरण सोडवू. 32 गुणिले 14. 32ची फोड करून 30 2 लिहिलेले आहेत. 14ची फोड करून 10 आणि 4 हे अंक लिहिलेले आहेत. तर या ठिकाणी आपण गुणाकार केलेला आहे. 10 2 20, 10 0 0, 10 त्रिक 30, 300 झाले. आणि या ठिकाणी 4 2 8, 4 0 0, 4 त्रिक 12, 120 आणि 8 उत्तर आले. 300 अधिक 20 अधिक 120 अधिक 8 बरोबर 448 उत्तर आलेलं आहे. आता 13 गुणिले 27, 13ची फोड करून 10 व 3 लिहिलेले आहेत आणि 27ची फोड करून 20 व 7 लिहिलेले आहेत. 20 गुणिले 3 60 आणि 20 गुणिले 10 200 आलेले आहेत. त्याचबरोबर 7 गुणिले 3, 7 त्रिक 21, 7 गुणिले 10 7 10 70 अशा पद्धतीने मिळालेल्या उत्तरांची आपण बेरीज करू. 200 अधिक 60 अधिक 70 अधिक 21, 351 उत्तर आले. 13 गुणिले 27 बरोबर 351. आता याचा गुणाकार करा. 56 गुणिले 16 याचा गुणाकार आपण मांडणी करून करू. इथे गुणाकार चिन्ह लिहिले. 56ची फोड करून 50 एकक आणि 6 एकक लिहिले आणि 16ची फोड करून 10 एकक व 6 एकक लिहिले. यांचा गुणाकार आपण करू. 10 10 सक 60 आणि 10 0 0, 10 5 50, 500 झाले. आणि 6 6 36, 6 0 0, 6 5 30, 300. अशा पद्धतीने ही संख्या आपण या संख्यांची बेरीज करून उत्तर मिळवू. 500 अधिक 60 अधिक 300 अधिक 300 अधिक 36 याची बेरीज केल्यानंतर 896 उत्तर आलेलं आहे. म्हणून 56 गुणिले 16 बरोबर 896. आता 71 गुणिले 12 व 29 गुणिले 29 ही उदाहरणे आपण सोडवून पाहू. या वरच्या पद्धतीने आपण असे सोडवू. 71ची फोड करून 70 एकक 1 एकक, 12ची फोड करून 10 एकक 2 एकक केलेले आहेत. तर इथे 10 एके 10, 10 गुणिले 70 700 आलेले आहेत. 2 बे एके बे, बे 0 0, बे 7 14, 140 इथे उत्तर आलेलं आहे. तर या सर्वांची बेरीज करून आपण उत्तर मिळवू. 700 अधिक 10, 10 अधिक 140 अधिक 2, तर 2 2, 1 अधिक 4 5, 7 अधिक 1 8, 852 उत्तर आलेलं आहे. म्हणून 71 गुणिले 12 852. आता पुढचे उदाहरण सोडवू. 29 गुणिले 29 याचा गुणाकार करताना 20 आणि 9, 20 आणि 9, 20 गुणिले 9 80, 180, 20 गुणिले 20 400 झाले. 9 गुणिले 9 81, 9 गुणिले 20 180. अशा पद्धतीने आता या सर्व संख्येची आपण बेरीज करू. 400 अधिक 180 अधिक 180 अधिक 81. या चार संख्यांची आपण बेरीज करू म्हणजे उत्तर मिळेल. एकाशी एक, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ चोवीस, चोवीसमधील चार इथे ठेवले, हातचा दिला दोन, चार आणि दोन सहा, सात, आठ, 841 उत्तर आलेलं आहे. म्हणून 29 गुणिले 29 बरोबर 841. समजलं बालमित्रांनो? आज आपण दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार चौकट पद्धतीने सोडवला आहे. त्याचा तुम्ही सराव करायचा आहे.